शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गोटातून सर्वात मोठी बातमी समोर येते. हायकोर्टाचा शिंदेगटाला सर्वात मोठा झटका. खासदार निवडीबाबत कोर्टाने बजावले थेट समन्स. रवींद्र वायकर यांना सर्वात मोठा धक्का तर अमोल कीर्तीकर यांना दिलासा. आज झालेल्या सुनावणीत नेमकं काय घडलंय? मित्रांनो, मुंबई हायकोर्टामध्ये अमोल कीर्तीकर यांनी रवींद्र वायकर यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये फेर मतमोजणी झाली, तीन वेळा मतमोजणी झाली, त्यावेळेस अमोल कीर्तीकर निवडून आले होते. मात्र पुन्हा रवींद्र वायकर यांनी तिथे मतमोजणी करायला लावली आणि घोळ घातला अशी याचिका अमोल कीर्तीकर यांनी हायकोर्टामध्ये सादर केली होती. याच याचिकेची आज सुनावणी पार पडली. यावेळेस रवींद्र वायकरांना मुंबई हायकोर्टाने सर्वात मोठा दणका देत त्यांना समन्स बजावले आहेत आणि येत्या पाच तारखेला त्यांना हायकोर्टामध्ये हजर राहण्याचे थेट आदेश दिले आहेत. त्यामुळे सध्या मुंबईतील या खासदार निवडीला आता सर्वात मोठं ट्विस्ट निर्माण झालं आहे. उद्धव ठाकरेंच्या अमोल कीर्तीकर यांच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत. यामुळे शिंदे गटासाठी ही नक्कीच धोक्याची घंटा असेल. एक खासदार कमी होतो आणि ठाकरेंचा वाढतो अशी स्थिती मुंबईत होऊ शकते. त्यामुळे येत्या काही तारखेला, काही दिवसात हा निकाल लागून उद्धव ठाकरे यांचा खासदार निवडून देखील येऊ शकतोय. प्रतिक्रिया द्या.